नमस्कार. आज आपण पाहूया जिजाऊ जयंतीनिमित्त भाषण. एक उजळली ठिणगी, लाख पेटल्या मशाली. एक उजळली ठिणगी, लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची सोनेरी पहाट झाली. स्वराज्याच्या संकल्पाची सोनेरी पहाट झाली. आदिशक्ती तुळजाभवानी या आदिशक्ती आदिमायेचे वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ मासाहेब. उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत शिवाजी महाराज आणि महाराष्ट्रातील माणसाला कसं लढायचं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित असणाऱ्या सन्माननीय आदरणीय मान्यवरांना माझा नमस्कार. जिजाऊ मासाहेबांचा जन्म बारा जानेवारी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राजे लखोजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. आपल्या कर्तृत्ववान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे कानावर पडत होते. वयासोबतच पारतंत्र्याची, लाचारीची मा जाणीवही वाढत होती. ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुली दंग असतात, त्या वयात जिजाऊ मासाहेब मात्र आपल्या भावांसोबत तलवारीची मूठ पकडण्यात दंग होत्या. समाजाची दयनीय अवस्था जिजाऊंना पाहवत नव्हती. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत दौलताबाद येथील वेरूळ येथे झाला. शिवाजी महाराजांच्या जन्माआधीच जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांचे ध्येय ठरवले होते. राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे कोण? स्वराज्य संकल्प शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. स्वराज्याचे हे तीन कोन जोडणारी समान रेष म्हणजे जिजाऊ मासाहेब. त्या छत्रपती शहाजीराजांसोबत त्याग आणि समर्पणाचे मूर्तिमंत प्रतीक म्हणून उभ्या राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अखंड प्रेरणास्त्रोत म्हणून जिजाऊ मासाहेब उभ्या राहतात आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाजूने जिजाऊ मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा आजीची वात्सल्य मूर्ती, दुधापेक्षा सा साईचं जास्त अप्रूप वाटणारी आजी आणि वात्सल्याचा कमंडलू घेऊन, वात्सल्याचा मंगल कलश घेऊन आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून जिजाऊ मासाहेब उभ्या राहतात. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्य संस्कार कोणता दिला?
तर अनेक राजे आले गेले, अनेकांची साम्राज्य उभी राहिली आणि ती साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचा साम्राज्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी होती. पण साडेतीनशे वर्षांनंतर ही स छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांचे नाव घेतल्यावर आजही प्रत्येकाची मान आदराने झुकते. याच फार महत्त्वाचे कारण म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांनी दिलेले नैतिक अधिष्ठान, निमित्त नीतिमत्त याचे संस्कार. नैतिक अधिष्ठानामुळे परस्त्रीला माता मानण्याची भावना मराठी मनात जागी झाली. रायगडावर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पा पाचाडला त्यांची समाधी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद.